नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Harsha's specialमध्ये मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाची बटाटा आणि साबुदाण्याची चकली. तर ती चकली बनवण्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा मोजून घेतलेला आहे. हा वजनी अर्धा किलो साबुदाणा या बाउलमध्ये मी घेतलेला आहे. तर हा बरोबर एक बाउल घेतलेला आहे आणि आता हा 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून भिजत घालते मी. आता हा साबुदाणा मी धुवून घेतला आहे आणि थोडे मोठ्या भांड्यात टाकून भिजत घातला याला. आता साबुदाणा छान भिजला आहे. यात आता आपण ज्या मापाने साबुदाणा घेतला होता तितकंच भरून उकळतं पाणी टाकणार आहोत. हलवा व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे आणि याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. मी दुपारी 2 वाजता साबुदाणा भिजवला होता. आता वाजलेत रात्रीचे 10. आता रात्री 10 वाजता मी उकळतं पाणी टाकून याला छान भिजू देणार आहे रात्रभर आणि मग सकाळी पाहू आपण. आता पूर्ण मऊ झाला आहे पहा. आता आपण याला वाफवून घेणार आहोत. अर्धा किलो साबुदाण्याच्या चकलीसाठी अर्धा किलो बटाटे घेऊन कुकरला मी 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये उकडून घेतलेला आहे. साबुदाणा वाफवून घेण्यासाठी कढईत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण कढईला ते तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आधी. आणि हा पूर्ण साबुदाणा यात टाकून आपण त्याला वाफवून घेणार आहे. आता त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आपण. मध्ये एखाद वेळास थोडंसं उघडून हलवून घ्यायचं, नाही तर साबुदाणा खाली चिटकतो, म्हणून पुन्हा आपण वाफवून घेऊ. आता साबुदाणा वाफला जातो तोपर्यंत मी बटाट्याच्या साली काढून घेतलाय आणि त्याला किसून घेणार आहे. आता ह्या प्रकारे बटाटे किसून रेडी आहेत. आता आपण साबुदाणा बघून घेऊ कसा वाफलाय बघ. साबुदाणा वाफत आलाय छान. हे पहा कलर कसा चेंज झाला याचा. पहिले शुभ्र व्हाईट दिसत होता, आता ट्रान्सपरंट कलर आलेला आहे याला. साबुदाणा वाफलाय आपला. याला थोडं गार होऊ देऊ आता आपण. साबुदाण्याला थोडंसं आपण स्मॅशरने असं छान स्मॅश करून घ्यायचं आहे आधी. आता याच्यात आपण बटाट्याचं जे आहे ना मिश्रण ते टाकून घेऊ.
आता त्यात 1 ते 2 चमचे आपण तिखट टाकून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जितकं तिखट लागेल तितकं कमी जास्त करू शकतात. चवीनुसार आता त्याच्यात मीठ पण टाकून घेऊ आपण. आणि जिरं थोडंसं मी खलबत्त्यात कुटून घेतलंय, ते पण टाकून घेऊ. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून सर्व तिखट मीठ त्यात मिक्स होऊन जाईल. तर अशा प्रकारे हे छान मिक्स करून मिश्रण तयार आहे. आता आपण याच्या चकल्या करून घेऊयात. आता हे मिश्रण थोडंसं एका प्लास्टिकच्या पिशवीत किंवा तुम्ही चकलीच्या साच्यात टाकून घ्यायचं आहे आणि प्लास्टिकच्या पिशवीवर किंवा एखाद्या साडीवर या प्रकारे आपण चकली पाडून घ्यायची आहे. वाह, पहा किती सुंदर चकली आलेली आहे. तर ह्या प्रकारे मी सर्व मिश्रणाच्या चकला करून घेणार आहे आणि 4 ते 5 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहेत. या अशा प्रकारे सर्व चकल्या टाकून तयार आहेत. आता ह्या आपण वाळू देऊयात. तर आता ह्या चकल्या 4 ते 5 दिवस मी उन्हात वाळवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ह्या पूर्णपणे वाळलेल्या आहेत, कलर पण छान आलेला आहे. आता ह्या तयार आहेत, आपण ह्या तळून बघूयात. तुम्ही पाहू शकता चकली किती छान फुलली आहे. तुम्ही पाहू शकता चकली किती छान झालेली आहे, कलर पण एकदम छान आलेला आहे, अगदी मऊ लागते खायला ही चकली. तर अशाच छान छान रेसिपीजसाठी Harsha's special हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.